नमस्कार, Prabodhandisha News आपले स्वागत.
बस तिथं आणि कॅमेरा लावतो
चालू करा तुमचं.
बूम घेऊ नको यांचे, माझ्या ह्याच्यात त्यांचे बूम नको घेऊ, आपल्याला सेपरेट कोणाला देता येईल.
हो.
हां, येस येस हां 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 अं, तो हां मी पाहिजे काय खाली घेतलेले आहे.
थोडं खाली घे.
काय घेतलं माझा चेहरा घे ना फक्त.
हं, हं, हं.
रोल. अ, ताई, आज महिला दिन आहे. अ, काय सांगाल तुम्ही, महिलांनी कसं सुरक्षित राहायला पाहिजे, काय प्रेरणा देणार त्यांना?
आज जागतिक महिला दिन आहे आणि जागतिक महिला दिनाच्या सर्वप्रथम मी सगळ्या माझ्या भगिनींना, बहिणींना, सखींना खूप खूप शुभेच्छा देत आहे की आज जागतिक महिला दिनानिमित्त आपण सर्वजण सर्वजण इथे एकत्रित भेटत आहोत आणि आज कार्यक्रम सुरू आहे महानगरपालिकेचा. खूप आनंदाचा दिवस आहे. महिलांना सांगेन की स्वतःच्या पायावर स्वतः उभं राहा, इंडिपेंडंट जगा आणि सर्व महिलांनी जिद्दीने कार्य करून पुढे या. कारण कोणाचा सहारा घेतला तर त्यांचं ऐकावं लागतं. आपण आपल्या प्रत्यक्षात कृतीने, आपल्या ताकदीने, कामाने आपण वर आलं पाहिजे असं मला आज सांगावंसं वाटतं. समाजामध्ये डोळे उघडे ठेवून आपण काम केलं पाहिजे. कोण चांगलं कोण वाईट त्याची परीक्षा आपण केली पाहिजे आणि त्या पद्धतीने आपण महिलांनी महिलांना सपोर्ट केला पाहिजे.
अ, ताई, नवी मुंबईत महिलांच्या सुरक्षिततेसाठी तुम्ही पहिल्यांदाच तुम्ही सी सी टी व्ही कॅमेरे लावण्याचा जो संकल्प तुमचा जवळजवळ पूर्ण होत आला, काय सांगाल या संदर्भात?
सी सी टी व्ही कॅमेरे मी लावले, त्याच्यानंतर आयमॅक्स पण लावले. कारण सी सी टी व्ही कॅमेरे लावून नुसतं चालत नाही, तर तिथे लाईट पाहिजे. काळोख असेल तर त्या फुटेजचा काही उपयोग होत नाही. म्हणून आपण पंचवीस कोटीचे आहे जवळजवळ सोलर आयमॅक्स का लावले C C T V footage C C T V कॅमेऱ्याजवळ. आजसुद्धा सी सी टी व्ही कॅमेऱ्याचं वाशीमध्ये उद्घाटन आहे. तर त्या बाबतीत महिलांवर अन्याय अत्याचार होऊ नये. मला बरेच लोकांच्या प्रतिक्रिया आल्या की गल्लीमधून रात्री नवरात्रीत मुली खेळायला जातात वगैरे, तर लाईटमुळे खूप बरं झालं, आमच्या मुलींना ये जा करायला शाळा कॉलेजमध्ये. तर लोकांच्या चांगल्या प्रतिक्रिया आल्या. आज पंचवीस कोटीचे सोलर या पूर्ण बेलापूर मतदारसंघामध्ये बसवले आहेत. आजपर्यंत कुठल्या आमदारांनी इतके सोलर हे बसवलेले नाहीत.
सगळ्यांना एवढं जमणार.
हे करायला पाहिजे का कार्यक्रमाच्या वेळेला बोलवायला पाहिजे होतं ना. काय सांगाल?
अं, खरं तर हा हा जो नंबर आहे आज तुम्ही बघताय आठ मार्च रोजी अ, महिलांचा जो नंबर बघताय हा दरवर्षी वाढतच चालला आहे. म्हणजे मी क- काही वर्षांपूर्वी ही गर्दी बिलकुल बघितली नव्हती, पण दरवर्षी ही संख्या वाढतच चालली आहे आणि आज महिला सक्षमीकरण खूपच मोठ्या संख्येने अ, आहे आणि खूप साऱ्या महिला आणि खूप साऱ्या महिला उद्योगधंद्यामध्ये आहे, ते बघून खूप छान वाटतंय. आणि आज खूप कितीतरी पटीने पुरुषांपेक्षा महिला आज पुढे आहेत आणि त्याचा अभिमान पण वाटतोय मला. अ, त्याच्या मागे म्हणजे अ, सुरक्षा हे हेच का कारण आहे. बाकी तुम्ही एज्युकेशन आणि हे ते बघितलं तर खूप त्याच्यामध्ये पुढे गेलेल्या आहेत महिला.
नमस्कार, मी पूजा शहा. आपणा सर्वांना महिला दिनाच्या शुभेच्छा. आजच्या महिला दिनाच्या दिवशी इकडे एक खूप सुंदर कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे, ज्याच्या थ्रू बचत गटाच्या महिलांना एक चांगलं व्यासपीठ मिळालं आहे की ते त्यांचा त्यांचा बिझनेस इथे लोकांना दाखवू शकतील आणि विकू शकतील. तर माझाही बिझनेस मी इथे मांडलेला आहे खजुराचा. मला असं वाटतं की प्रत्येक महिलेने आर्थिक सक्षम असणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी आर्थिक तरतुदी करणं याचंही फार गरज आहे. सो आपण कृपा करून असंच पुढाकार घेऊन बचत गटामध्ये सामील व्हा आणि आपला आपला व्यवसाय इथे मांडण्यासाठी जरूर या. आर्थिक सक्षमीकरण झाल्यानंतर आपण एक प्रकारे स्वातंत्र्य निर्माण करू शकतो, स्वतःमध्ये स्वतंत्रता निर्माण करू शकतो. आणि त्याच्या त्या दृष्टीने जर का तुम्हाला दुसरी पण काही मदत हवी असेल तर आपण मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी पूजा शहा.
आज नवी मुंबई महानगरपालिकेतर्फे इकडे जो हा एक अतिशय चांगला उपक्रम त्यांनी चालू केलेला आहे महिलांसाठी, महिला बचत गटासाठी म्हणून, विष्णुदास भावे, सेक्टर नऊ, वाशी, अवश्य भेट द्या.
जय महाराष्ट्र. मी सुरेखा गव्हाणे, नवी मुंबई बेलापूर विधानसभा शहर प्रमुख. आज सगळ्यांना, महाराष्ट्रातील सगळ्यांनाच जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. खरोखर आज महिला दिन म्हटल्यावर आपलं सगळ्यांचं राज्य असा आज आजचाच दिवस आपला जागतिक महिला दिन साजरा होऊ नये, तर आपला वर्षातले बाराही महिने चोवीस तास आपलं महिला दिन साजरा व्हावं. कारण महिलांची ताकद ही किती मोठी आहे. महिला जर जागेवरच बसून घेतलं तर इतर पुरुषांचं काहीच चालणार नाही. म्हणून महिलांना सन्मान द्या, मान द्या. आज नवी मुंबई महानगरपालिकेतर्फे विष्णुदास भावे नाट्यगृहामध्ये महिला बचत गटाचे स्टॉल लागलेले आहे. अतिशय सुंदर महिलांच्या कलागुणांना या ठिकाणी वाव देऊन तिच्या तिच्यामध्ये जे टॅलेंट आहे त्या टॅलेंटला मग ती वेगवेगळे स्टॉल या ठिकाणी लागलेले आहे आणि खरोखर खूप छान महिला खरेदी करताय आणि सगळ्या खूप आनंदात या ठिकाणी आलेल्या आहे. असाच आनंद त्यांचा हजारो गुणा चार्जिंग होऊन त्यांच्यासोबतच राहो. सगळ्यांना पुन्हा एकदा जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
अ, माझं नाव वैशाली फरांदे. आमचा संस्कृती बचत गट यांच्याकडून आमच्या सगळ्या बायका आहेत ज्यांच्याकडे आम्ही वेगवेगळे प्रोडक्ट्स बनवतो, जसे की मसाले झालं, पापड झालं, लोणचे झालं, असे सगळे प्रोडक्ट्स आम्ही बनवतो. आणि आता या महिला बचत गटा या महिला जागतिक दिनाच्या दिवशी परत घेता का? अ, माझं नाव वैशाली फरांदे. आम्ही संस्कृती बचत गट यांच्यातर्फे काम करतो. सो या महिला जागतिक दिनादिवशी खूपच छान प्रकारे अ, ह्यांनी आम्हाला इथे स्टॉल लावायची अ, हे दिली आहे, परमिशन दिली आहे, जिथे महिला स्वतः येऊन स्वतः काय काय करतात, त्यांचे ते स्वतः पायावरती उभे राहू शकतात आणि त्यांना घरी बसल्याही बऱ्याच काही गोष्टी करता येऊ शकतात, असं आम्हाला खूप छान मिळालं आहे इथे करायला. सो जागतिक महिला दिनानिमित्त तुम्हालाही शुभेच्छा सर्वांना. Thank you.
अ, नमस्कार, मी पल्लवी निकम. अ, स्वानंदी संपूर्ण नैसर्गिकमध्ये तुमचं स्वागत आहे. मला ही संधी महिला <clears throat> बचत महिला अ, बचत गटातून आणि जागतिक महिला दिन या संदर्भातून मिळाली. माझा विषय एवढाच आहे की लोकांपर्यंत नैसर्गिकरित्या हळद आणि गूळ हा माझा पर्यंत लोकांपर्यंत पोचवावा हीच माझी इच्छा होती. गेली पाच वर्ष झालं आम्ही ह्याच्यावर काम करतो आहे. आज जवळजवळ मला पाच वर्षानंतर आज चांगला प्रसि प्रतिसाद मिळतो आहे आणि हे हा आमचा छोटा उप उपक्रम आहे जो लोकांपर्यंत नैसर्गिकरित्या आम्ही पोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. So thank you so much. आज महिला दिनानिमित्त एवढ्या सगळ्या महिलांना मला बघण्याचा आणि त्यांना भेटण्याचा खूप मोठी संधी मिळाली आणि मी त्यांच्यापर्यंत हे पोचवू शकले आणि तुम्हालासुद्धा अ, प्रबोधन दिशा यांनी मला ही बोलण्याची संधी दिली त्याच्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. Thank you so much. आणि आमचं महत्त्वाचं प्रोडक्ट म्हणजे माझं ऑर्गॅनिक, म्हणजे माझा गूळ, जो सेंद्रिय पद्धतीने विक अ, सेंद्रिय पद्धतीने आम्ही पिकवतो. गाईच्या गाईच्या शेणावर गाईच्या शेणावर आम्ही शेती केली जाते. कुठलंही केमिकल, कुठलंही रासायनिक खतं आम्ही ह्याच्यामध्ये यूज करत नाही. आणि आम्ही हे जेव्हा हक्काने सांगतो तेव्हा आम्हाला सांगायला खूप अभिमान वाटतो, कारण की खरं बोलायला एकदाच खरं बोलावं लागतं, शंभर वेळा खोटं बोलावं लागत नाही. आणि आमची हळद ही जी आहे, ही जी प्युअर आम्ही जी देतो आहे, अगदी आंबे हळदीसारखी आम्ही ह्याचा गुणवत्ता आम्ही त्याची मेंटेन ठेवली आहे. आज आमच्याकडे त्याचं सर्टिफिकेशन आहे. आणि मला ही संधी दिली बोलल्या बोलण्याबद्दल त्यांची खूप खूप आभारी आहे. माझं हे प्रोडक्ट तुमच्या सगळ्यांपर्यंत पोचावं ही माझी माफ अपे अपेक्षा आहे. So thank you so much. आणि महिला दिनाच्या सगळ्या महिलांना खूप खूप शुभेच्छा. अशाच सगळ्यांनी फ्लरिश व्हा, सगळ्यांनी सगळ्यांपर्यंत सगळं पोचवा हीच इच्छा. Thank you so much.
नमस्कार, तुम्हाला सगळ्यांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मी स्वानंदी. अ, माझ्या बाबांनी आणि मा माझ्या कुटुंबांनी माझ्या नावाचं स्वानंदी हे प्रोडक्ट लॉन्च केले आहे. आमचे गूळ आणि हळद नैसर्गिक आहेत आणि त्याचप्रमाणे प्रत्येकजण यासाठी मेहनत घेत आहे आमच्या फॅमिलीमधील फॅमिलीमधलं. आणि कुठलेही आम्ही केमिकल फर्टिलायझर्स वापरत नाही. अ, सुभाष पाळेकर यांच्या अंडर आम्ही सगळेजण काम करतो. अ, आमचे गुरु आहेत ते आणि माझे पप्पा, आमच्या आत्या, माझी आई, आम्ही सगळेच मिळून, आजी आजोबा, जे आजी आजोबा आमचं तर आधारस्तंभ आहेत आमचे. आम्ही सातार सातारचं प्रोडक्शन करतो आणि सातारा वाई अ, हे आमचं गाव आहे आणि या गावातूनच आम्ही नैसर्गिक हळद, नैसर्गिक गूळ अ, आणि इतर अजूनही नैसर्गिक प्रोडक्शन आम्ही सुरू करणार आहोत. तर आम्हाला अ, आत्ता टी एम सीच्या माध्यमातून वाशी इथे अ, आम्ही जागतिक महिला दिनानिमित्त हा एक स्टॉल लावला आहे आणि एन एम एम सीच्या मार्फत आम्हाला इथे संधी मिळाली आहे खूप लोकांना भेटण्याची, त्यांच्याशी बोलण्याची, अ, चांगला संवाद करण्याची आणि अ, मला भरपूर आनंद होतो आहे. आज मला नवीन अनुभव मिळाला आ- अ, आणि आमच्या नेहमीच य- युवा पिढीसाठी अ, हा अ, अनुभव माझ्या पुढच्या वाटचालीसाठी नेहमीच अ, अपेक्षादायक आणि प्रेरणादायी ठरेल. धन्यवाद. Thank you.